नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेच्या लेखिका आहेत हर्षदा जाधव. त्यांनीच आपल्याला ही कथा पाठवली आहे. कथेला आता सुरुवात करू. बाळा, तू ठीक आहेस ना? त्या बाईनं काळजीयुक्त स्वरात विचारलं. विशाल खूपच घाबरलेला होता. खरंच आहे, इतका मोठा अपघात होता होता तो वाचला होता. विशाल नववीच्या वर्गात शिकत असलेला एक शालेय विद्यार्थी. विशाल आपल्या गावापासून दूर शहरात शिकत होता. गावात शिक्षणाची चांगली सोय नसल्याने तो शहरात हॉस्टेलमध्ये राहून शिक्षण घेत होता. तो नेहमी परीक्षा झाल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत आपल्या गावाकडे जायचा. वेगवेगळ्या गावाकडची बरीच सारी मुलं त्या हॉस्टेलमध्ये राहून तिथे शिक्षण घेत होती. विशालच्या गावाकडचे मात्र कोणीच तिथे नव्हते. विशालच्या गावाला लागूनच अजून काही गावे होती. त्या गावची बरीच सारी मुले तिथे शिकायला होती. बऱ्याच मुलांच्या इयत्ता वेगळ्या होत्या, पण एकत्रच राहत असल्यानं ते विशालचे मित्रच झाले होते. परीक्षा झाल्यावर सगळी मुलं एकमेकांसोबत रेल्वेने त्यांच्या गावाला जायचे. त्या दिवशी परीक्षेचा शेवटचा पेपर होता आणि त्याच संध्याकाळी विशाल आपल्या गावाला जाण्यासाठी निघणार होता. विशाल खूप आनंदात होता. इतके दिवस घरापासून लांब शिक्षणासाठी हॉस्टेलमध्ये राहून सुट्टीत पुन्हा आपल्या गावाकडे जाण्याची मजाच वेगळी असते. चला संध्याकाळी निघूया मग गावाकडे, विशाल त्याच्या मित्रांना म्हणाला. अरे आमचा तर एक पेपर राहिलाय अजून, त्याचे मित्र म्हणाले. अरे बापरे, आता काय करायचं, विशाल पुटपुटला. जाऊ द्या ना, मी एकटाच निघतो. तशीही संध्याकाळ झालीच आहे, गाडी सुद्धा लगेच मिळेल, विशाल त्याच्या मित्रांना म्हणाला. अरे विशाल, तू कधी एकटा गेला नाहीयेस, असा एकटा जाऊ नकोस, त्याचे मित्र म्हणाले. नाही, मला एकही दिवस वाया घालवायचा नाहीये. कधी एकदा गावाला जाऊन आईबाबांना भेटतोय असं झालंय, विशाल म्हणाला. विशालने कोणाचंच ऐकलं नाही आणि तो एकटाच संध्याकाळी गावाला जाण्यास निघाला. तो खूप आनंदात होता. विशालच्या गावचा प्रवास तसा लांबचा होता. त्याच्या गावाला जाण्यासाठी दोन वेळेस ट्रेन बदलावी लागत असे.
तसा विशाल बऱ्याच वेळा गावाला त्याच्या मित्रांसोबत गेला होता, त्यामुळे त्याला प्रवासाबद्दल थोडंफार माहीत होतं. तो संध्याकाळी सहा वाजता निघाला आणि वेळेत स्टेशनवर पोचला. संध्याकाळी सातची ट्रेन होती. ठीक सात वाजता तो ट्रेनमध्ये बसला आणि त्याच्या प्रवासाचा पहिला टप्पा सुरू झाला. साधारण तासाभराच्या प्रवासानंतर त्याला ट्रेन बदलायची होती. तसे तासाभरात म्हणजेच साधारण आठ वाजता ती ट्रेन एका प्लॅटफॉर्मवर येऊन थांबली. ह्याच स्टेशनवर त्याला ट्रेन बदलायची असल्यानं तो ट्रेनमधून त्या प्लॅटफॉर्मवर उतरला. तिथून दुसरी ट्रेन रात्री नऊ वाजताची होती. खूप आतुरतेनं तो पुढील ट्रेनची वाट बघत थांबला होता. त्या दिवशी वातावरण सुद्धा जरा वेगळंच होतं. ऐन उन्हाळ्याचे ते दिवस होते, पण आभाळात दाटून आलं होतं. विजेचा गडगडाट सुरू होता. वारा सुद्धा भरधाव वेगानं त्या प्लॅटफॉर्मवरून धावत होता. खूप जोराचा पाऊस सुरू होणार असल्याचं जणू काही ते संपूर्ण वातावरण खुणवत होतं. प्लॅटफॉर्मवर देखील जास्त गर्दी नव्हती. अगदी मोजकीच लोकं तिथे होती, कारण ते स्टेशन सुद्धा एका गावचंच होतं. मधूनच रातकिड्यांचा आवाज येत होता. वाह, आज इतक्या गरमीत पण किती छान वारा सुटलाय, विशाल पुटपुटला. खरं तर विशाल थोडा घाबरलाच होता, कारण तो पहिल्यांदाच एकटा प्रवास करत होता. वेळ पुढे सरकत होती. विशाल त्या प्लॅटफॉर्मवरून वाहणाऱ्या थंड वाऱ्यात आपल्या ट्रेनची वाट बघत बसला होता. सहज चौकशी करावी म्हणून विशालनं स्टेशनवर असलेल्या ऑफिसच्या खिडकीजवळ जाऊन ट्रेन कधी येणार असं विचारलं असता त्याला कळालं की पुढील ट्रेन थोडी लेट आहे आणि आता ती रात्री दहा वाजता येणार आहे आणि कदाचित ती अजून लेट सुद्धा होऊ शकते. विशाल जरा नाराज झाला. त्याला घरी लवकर पोचायचं होतं. रात्र सुद्धा बरीच झाली होती. कोणतीही ट्रेन त्या प्लॅटफॉर्मवर आली की तो पटकन पुढे होऊन त्या ट्रेनच्या जवळ जाऊन ही आपलीच तर ट्रेन नाही ना ते बघायचा. असंच करता करता अचानक एक ट्रेन प्लॅटफॉर्मच्या दिशेनं आली आणि त्या क्षणी विजेचा मोठा गडगडाट झाला. त्या प्रचंड आवाजानं विशाल खूप घाबरला. त्याचा तोल गेला. तो आता ट्रेनच्या समोरच पडणार इतक्यात अचानक विशाल मागे खेचला गेला. त्याला जाणवलं की कोणीतरी आपल्याला हाताला धरून खेचलं आहे आणि मिठीत घेतलं आहे. त्याचा जीव वाचला होता. मोठा अपघात होता होता तो वाचला होता. त्या प्रसंगानं विशाल खूपच घाबरला होता. तो कोणाच्या मिठीत आहे हेच त्याला कळत नव्हतं, कारण डोळे बंद करून तो स्तब्ध उभा होता.
बाळ, तू ठीक आहेस ना? असा प्रश्न त्याला ज्या व्यक्तीने वाचवलं होतं त्या व्यक्तीनं केला. ती व्यक्ती कोण आहे हे बघण्यासाठी विशालनं त्या व्यक्तीकडे पाहिले असता विशालचे डोळे मोठे झाले. त्याला दरदरून घाम सुटला. तो थरथरू लागला. त्या व्यक्तीनं पुन्हा विशालला मिठीत घेतलं. विशाल थोडा वेळ तसाच त्या व्यक्तीच्या मिठीत थांबला, पण मनातून तो पूर्ण घाबरलेला होता. बाळ, तू ठीक आहेस ना? असे शब्द पुन्हा त्याच्या कानावर पडले. तसे विशाल घाबरतच म्हणाला, हो, मी ठीक आहे, पण तुम्ही कोण आहात? त्याच्या ह्या प्रश्नावर त्याला काहीच उत्तर मिळालं नाही. ती एक स्त्री होती. तिचं रूप देखणं होतं, पण अवतार विचित्र होता. तिचे केस मोकळे होते. तिने पांढरी साडी परिधान केली होती. कपाळ मोकळं होतं, म्हणजेच कपाळावर टिकली किंवा कुंकू असं काहीच नव्हतं. डोळे अगदी लाल भडक झाले होते, जसे काही ती नुकतीच खूप रडली आहे. विशालनं तिला पुन्हा घाबरतच विचारलं, आपण कोण आहात? पण ती स्त्री विशालला फक्त न्याहाळत होती. ती विशालच्या सर्वांगावरून आपली नजर फिरवत होती. त्याचे हात, पाय, चेहरा सगळं काही बघत होती. तिच्या नजरेवरून आणि एकंदरीत हावभाव आणि हालचालीवरून असं वाटत होतं की ती स्त्री विशालला कुठे काही लागलं तर नाही ना हे बघत होती. जणू काही एका आईनं आपल्या मुलाला काळजीपूर्वक पाहावं तसं ते दृश्य भासत होतं. पण तिच्या ह्या सर्व हालचाली, तिची नजर विशालच्या मनात भय उत्पन्न करत होतं. साहजिकच होतं. असं कोणी तिराहित ज्याची ओळख ना पाळख एकदम असं कसं वागू शकतं? त्यातच तिचा अवतार असा विचित्र होता की ते पाहून कोणीही घाबरेल. विशाल तर लहान होता, तेरा चौदा वर्षांचा मुलगा. तो घाबरणं साहजिकच होतं. त्या बाईनं प्रेमानं विशालला पुन्हा तेच विचारलं, बाळा, तू ठीक आहेस ना? पण विशालच्या मनात वेगळेच विचार सुरू होते. ही विचित्र दिसणारी बाई कोण आहे? एवढ्या रात्री एकटी ह्या प्लॅटफॉर्मवर काय करतीये? ही कोणी भूत प्रेत तर नसेल ना? मनात सुरू असलेल्या ह्या विचारांनी विशाल पुरता घाबरून गेला होता. पण का कोण जाणे, तिचे प्रेमळ बोलणे ऐकून विशाल सुद्धा तिच्याशी बोलू लागला. हो, मी ठीक आहे. तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आज माझा जीव वाचवला. पण तुम्ही कोण आहात? विशाल म्हणाला.
बाळा, आधी तू मला सांग, तू एवढ्या रात्री इथे काय करतोयस आणि तुझ्या सोबत कोण आहे? तुझं नाव काय आहे? असे काही प्रश्न त्या बाईनं विशालला विचारले. तिने प्रेमाने विचारलेल्या त्या प्रश्नांना उत्तरं देण्यास विशालनं सुरुवात केली. माझं नाव विशाल आहे. मी एका शहरात हॉस्टेलमध्ये राहतो आणि तिथल्या शाळेत शिकतो. मी नववीच्या वर्गात आहे. खरं तर मी नेहमी माझ्या मित्रांसोबत माझ्या गावाला जातो, पण माझ्या मित्रांचा एक पेपर राहिल्यामुळे ह्यावेळेस मी एकटाच माझ्या गावाला निघालो आहे. पण आता असं वाटतंय की नसतो आलो तर बरं झालं असतं. हा असा प्रसंग घडला नसता. पण तुम्ही होतात म्हणून वाचलो. तुमचे पुन्हा खूप खूप आभार. विशाल, तू काही खाल्लंस का? त्या बाईनं विचारलं. नाही ना मावशी, खरं तर खूप भूक लागलीये, पण ट्रेन लेट होण्याच्या घोटाळ्यात काही खायचं राहूनच गेलं, विशाल म्हणाला. बरं चल, मी खाऊ घालते तुला. भूक लागलीये ना तुला, आणि अशीही तुझी ट्रेन लेट आहे. चल तोपर्यंत काहीतरी खाऊन येऊ, ती बाई म्हणाली. विशालच्या मनात त्या बाईबरोबर खायला जावं की नको असे विचार सुरू होते, पण आता त्याला खूप भूक लागली होती. त्यामुळे विशाल त्या बाईसोबत काहीतरी खाण्यासाठी निघून गेला. ती बाई विशालला एका घरात घेऊन आली. घरात येताच विशालला दिसलं की घरात खूप छान छान पदार्थ बनवून ठेवले आहेत. त्या महिलेनं विशालला जेवायला वाढलं, त्याला पोट भरून जेवू घातलं आणि नंतर ती महिला विशालला घेऊन पुन्हा प्लॅटफॉर्मवर आली आणि त्याच्यासोबत त्याच्या ट्रेनची वाट पाहत तिथेच थांबली. विशालनं पुन्हा त्या बाईला विचारलं, आता तरी सांगा तुम्ही कोण आहात आणि तुम्ही गेलात तरी चालेल, आता माझी ट्रेन आली की मी जाईन. बाळा, मी माझ्या मुलाची वाट बघतीये. तो येणार आहे. तो अकरावीच्या वर्गात शिकतो. तो तुझ्यासारखाच शहरात हॉस्टेलला राहून शिकतो, ती बाई म्हणाली. अरे वा, मग तुमचा मुलगा कधी येणार आहे? विशालनं विचारलं. तो रोज मला सांगतो मी येईन. मी दररोज इथे येऊन त्याची वाट बघते, पण तो येतच नाही. हे बोलत असताना त्या बाईच्या डोळ्यात अश्रू आले. तुमच्या मुलाचं नाव काय आहे? विशालनं हळुवारपणे विचारलं. त्याचं नाव अभय आहे. तो सुद्धा परीक्षा झाल्यावर उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाला येत असतो. त्याचीच वाट बघते आहे बाळा मी. मी इथे येऊन रोज त्याची वाट बघत असते, ती बाई म्हणाली. काही वेळ गेला. अचानक ती महिला जोरात किंचाळली.
तिचं भयंकर ओरडणं पाहून विशाल घाबरून त्या बाईपासून दूर गेला. तो आवाज ऐकून विशाल खूप घाबरला. त्याला घाम सुटला. पण कसं बसं हिंमत करून विशाल पुन्हा त्या बाईच्या जवळ आला. काय झालं मावशी, इतक्या जोरात का ओरडलात? विशालनं विचारलं. अरे विशाल, तो बघ तो मुलगा, तो मुलगा ट्रेन खाली गेला आणि ती ट्रेन त्या मुलावरून गेली बघ. अरे वाचवा त्याला, त्याची वाट बघत असतील रे त्याच्या घरचे. ती कळवळून बोलत होती. विशालनं इकडे तिकडे बघितलं, पण आसपास असं काहीच घडलं नव्हतं. मावशी, काय बोलताय तुम्ही? इथे असं काहीच झालं नाहीये, तुम्ही शांत व्हा, विशाल म्हणाला. काही वेळ गेला. सगळं शांत होतं. इतक्या दुरून ट्रेनचा आवाज आला. तसे विशालने त्या दिशेला बघितलं. त्याची ट्रेन येताना त्याला दिसली. काहीच वेळात ट्रेन स्टेशनवर येऊन थांबली. तसे विशाल ट्रेनमध्ये बसला. तसे ती महिला सुद्धा ट्रेनमध्ये आली. तिने विशालची एक गोड पापी घेतली आणि पुन्हा ट्रेनमधून खाली उतरली. ट्रेन निघू लागली. तसे विशालकडे हात हलवत त्या बाईनं विशालला निरोप दिला. मावशी, तुमचा मुलगा नाही आला तर तुम्ही लवकर घरी जा, विशाल म्हणाला. हो बाळा, ती बाई उद्गारली. विशालची ट्रेन त्या स्टेशन समोरील रुळांवरून पुढे निघून गेली आणि दिसेनाशी झाली. पण ती बाई पुन्हा तिथेच प्लॅटफॉर्मवरील बेंचवर येऊन बसून राहिली. रात्रीचे बारा वाजले होते, तरी सुद्धा ती बाई तिथेच बसून होती. कोणाशी न बोलता येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेनवरून, प्लॅटफॉर्मवरील माणसांवरून आणि स्टेशन समोरील रुळांवरून ती नजर फिरवत होती. काही वेळ गेला तसे ती बाई उठली आणि काही चौकशी करण्यासाठी तिथे असलेल्या ऑफिसच्या खिडकीपाशी गेली. गावावरून ट्रेन येणार होती, अजून आली कशी नाही? त्या बाईनं तिथल्या एका कर्मचाऱ्याला विचारलं. त्या बाईचा अवतार पाहून तो कर्मचारी प्रचंड घाबरला. तो नवीन कर्मचारी होता आणि पहिल्यांदाच नाईट ड्युटी करत होता. त्याच्या तोंडातून आवाज सुद्धा निघत नव्हता. इतक्यात तिथे एक जुना कर्मचारी आला आणि त्या बाईला म्हणाला, ती ट्रेन आज नाही आली, तुम्ही उद्या या, ती ट्रेन उद्या येणार आहे. त्या कर्मचाऱ्याचे बोलणे ऐकून ती महिला तिथून निघून गेली. ही असा विचित्र अवतार असलेली बाई कोण होती? ही खरंच मनुष्य होती की काही भूताप्रेताचा प्रकार होता हा? त्या नवीन कर्मचाऱ्यानं जुन्या कर्मचाऱ्याला विचारलं. तसे तो जुना कर्मचारी बोलू लागला. त्या महिलेची जी परिस्थिती आहे त्याचा अनुभव कोणीही करू शकत नाही. तिच्या परिस्थितीची जाणीव कोणालाच नाहीये. ती बाई फार दुःखी आहे बिचारी.
पण ती आहे तरी कोण? अशा भयंकर अवस्थेत का होती आणि एवढ्या रात्री इकडे काय करत होती? नवीन कर्मचाऱ्यानं विचारलं. तसे जुना कर्मचारी पुन्हा बोलू लागला. नवरा, बायको आणि त्यांचा एक मुलगा असं सुखी कुटुंब होतं ते. पण अचानक काही दिवसांनी त्या बाईच्या पतीचे निधन झाले. त्यांच्या मुलाला त्या दोघांनी शहरात शिकायला पाठवलं होतं. त्याच्या मुलाचं नाव अभय होतं. तो अकरावीच्या वर्गात शिकत होता. वडिलांचं निधन झालं, पण त्याची परीक्षा सुरू असल्यानं तो वेळेवर येऊ शकला नाही. काही दिवसांनी त्यानं त्याच्या आईला फोन केला. आई, मी आज संध्याकाळी येतोय आणि मी आता तुझ्या जवळच राहीन. मी येतोय आई. तसे त्या बाईनं त्याच्या मुलाच्या आवडीचे सर्व पदार्थ तयार केले आणि संध्याकाळी मुलाला घेण्यासाठी ह्या प्लॅटफॉर्मवर आली. ट्रेन फारच लेट होती. मुलाला पाहण्यासाठी ती बाई फार उत्सुक होती. पतीच्या निधनाचे दुःख कसंबसं पचवून ती आपल्या मुलाची वाट पाहत होती. ती आता फक्त आपल्या मुलासाठी जगण्याचा विचार करत होती. वाट बघता बघता खूप वेळ निघून गेला आणि एकदाची ती ट्रेन आली. ट्रेन आली, पण ती ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर पाच वर आली आणि ती बाई प्लॅटफॉर्म नंबर दोन वर उभी होती. तिच्या मुलानं तिला पाहिलं. दुरूनच आईला बघताच त्याच्या डोळ्यात अश्रू येण्यास सुरुवात झाली. त्याला ब्रिज ओलांडून प्लॅटफॉर्म नंबर पाच वरून दोन वर यायचं होतं, पण असं न करता ब्रिज सोडून तो रेल्वे रुळांवरून त्याच्या आईच्या दिशेनं येत होता. ती बाई सुद्धा तिच्या मुलाला आनंदानं बघत होती. दोघांची नजर फक्त एकमेकांवर होती. पण अचानक एक भरधाव ट्रेन आली आणि काळ त्याच्या वडिलांप्रमाणेच अभयला सुद्धा आपल्याबरोबर घेऊन गेला. त्या बाईची नजर तिथेच थांबली, कायमचीच. त्याच्या आईच्या किंचाळण्याचा तो आवाज आजही या प्लॅटफॉर्मवर घुमतो. ती ट्रेन फक्त अभयवरून गेली नाही, तर ती त्या आईच्या जीवनावरून सुद्धा गेली. आपल्या मुलासोबतच त्या बाईने ह्याच प्लॅटफॉर्मवर प्राण सोडले. ही जी बाई आता इथून गेली आहे ना, तो फक्त एक शरीररूपी आत्मा आहे. ती रोज प्लॅटफॉर्मवर येऊन आपल्या मुलाची वाट बघते आणि रोज रात्री चौकशी करून पुन्हा आपल्या घरी निघून जाते. घरी जाऊन रोज आपल्या मुलाचा आवडीचा स्वयंपाक करते. मुलगा येईल ह्या आशेत रोज ती इथे येते. म्हणून ही बाई जेव्हा केव्हा इथे येऊन काही विचारेल तेव्हा तिला एवढंच सांगायचं की ती ट्रेन आज नाही, उद्या येणार आहे. फक्त एवढंच प्रेमानं सांगा. ती आई आहे, आपल्या मुलाची वाट पाहत आहे. तिच्या या जीवनातील दुःख कधीच संपणार नाहीये, कारण तिचं जीवनच संपलंय.
मित्रांनो, ही कथा आपल्याला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.